चलो जिल्हाधिकारी कार्यालय, चलो जिल्हाधिकारी कार्यालय. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि मुख्य आरोपीला तात्काळ अटक करावी, या घटनेमागील मास्टर माइंडचा शोध घेऊन यांच्यावरही कारवाई करावी, या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी मराठा बांधवांनी उपस्थित राहावे. याचबरोबर निवेदन दिल्यानंतर सरकारला, प्रशासनाचा या क्रूर घटनेचे गांभीर्य लक्षात यावे यासाठी पुढील आंदोलनाची दिशा देखील ठरवण्यात येणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे. दिनांक 26 डिसेंबर 2024, वार गुरुवार, वेळ सकाळी 11 वाजता, ठिकाण शासकीय विश्रामगृह, सात रस्ता येथे सर्वांनी जमा व्हायचे आहे. शासकीय विश्रामगृह, सात रस्ता येथे जमा होऊन एकत्र नवीन जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जायचे आहे. सर्वांनी वेळेत यावे. निमंत्रक मराठा क्रांती मोर्चा, सोलापूर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही, आत गेलं तुम्ही सांगा.
ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य, जो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ 14 दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी मोर्चा आहे, त्यानंतर आम्ही रूपरेषा ठरवणार आहे.